इचलकरंजी विधानसभा निवडणुकीसाठी पक्षीय पातळीवर मोर्चेबांधणी सुरू झाली. कोणत्याही परिस्थितीत इचलकरंजीत आपलाच आमदार झाला पाहिजे यासाठी विविध राजकीय पक्षांच्या वतीनं रणनीती आखली जाते. दरम्यान इचलकरंजीत ठरलंय,वातावरण फिरलंय,आपकी बार ST सरकार अशी चर्चा इचलकरंजीत सुरू आहे. यंदा प्रस्थापित नेत्यांना सत्तेबाहेर ठेवायचं आणि इचलकरंजीचा विकास साधायचा या इराद्यानं इचलकरंजीकरांनी माजी नगरसेवक व युवा नेते संजय तेलनाडे यांना विधानसभेत पाठवायचं असा ठाम निर्धार घेतल्याचा आजी माजी आमदारांनी युवा नेते संजय तेलनाडे यांचा धसका घेतला आहे. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा एक भाग आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार प्रकाश आवाडे हे 1,16,886 मतं मिळवून विजयी झाले, तर भाजप पक्षाचे सुरेश हाळवणकर यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. यापैकी आमदार प्रकाश आवाडे हे जवळपास 50,000 मतांनी विजय मिळवला. मात्र या सर्वच नेत्यांच्यावर जनता नाराज आहे. त्यामुळे अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेली इचलकरंजी विधानसभा निवडणूक लक्षवेधी ठरणार आहे. महाराष्ट्राची मँचेस्टर नगरी म्हणून नावलौकिक असलेल्या इचलकरंजी शहराचा आणि परिसराचा मुख्य आर्थिक कणा हा वस्त्रोद्योगावर अवलंबून आहे. या उद्योगाला गेल्या 10 वर्षात मोठी अवकळा आली आहे. त्यामुळे शहराचा आर्थिक कणाच मोडून पडला आहे. शहरातील वस्त्रोद्योग पालिकेचे IGM रुग्णालय शासनाकडे केलेलं हस्तांतरण आणि पिण्याच्या पाण्यासाठी राबवण्यात येत असलेली सुळकूड पाणी पुरवठा योजना या मुद्द्यावरही निवडणूक गाजणार आहे. लोकांशी दैनंदिन जीवनाशी संबंधित या विषयाचं आजी माजी आमदारांनी राजकीय भांडवल केलं आहे. मात्र इचलकरंजीचा हा जिव्हाळ्याचा विषय संजय तेलनाडे हेच मार्गी लावू शकतात अशी अपेक्षा नागरिकांना आहे. गेली अनेक वर्षे आमदार असलेल्यांना शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवता आलेला नाही आहे. मग जे आमदार इचलकरंजीकरांना पिण्याचं पाणी देऊ शकत नाहीत ते शहराचा विकास काय साधणार अशी चर्चा शहरात सुरू आहे. त्यामुळे यंदा या सर्व प्रस्थापित राजकीय नेत्यांना कट्ट्यावर बसून तरुण तडफदार आणि युवकांच्या मनातला आपला माणूस म्हणून परिचित असणारे माजी नगरसेवक संजय तेलनाडे यांना इचलकरंजी विधानसभेत निवडून देऊन इचलकरंजीचा कर्तृत्ववान आमदार म्हणून विधानसभेत पाठवायचं असा निर्धार इचलकरंजीकरांनी केला आहे. त्यामुळे इचलकरंजीत ठरलंय,वातावरण फिरलंय,आपकी बार ST सरकार अशी चर्चा इचलकरंजीत जोर धरू लागली आहे. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून संदीप अडसूळ.